हर सगळे सार्वजनिक मंडळातले सगळे पदाधिकारी पण कॅपिटल सिटी ऑफ मोठ्या वडा उमेदी व उत्सव हंगर मनयता अप्राय उत्सव समितीचे खूप खूप अभिनंदन करता कारण कॅपिटलात आमच्या संस्कृतीचे संवर्धन करत काम सातत्याच करता वेगवेगळ्या लोकांक कुमट हा असं कुकळी असं वेगवेगळे हर कार्यक्रम हर आयोजन करून सगळ्या पणजेकारांक पार्टिसिपेट जाऊन संद मेळटा आणि अकरा दिस थोड्या उत्साहात ते गणपती उत्सव साजरा करतात म्हणून त्यांचे परत एकदा खूप खूप अभिनंदन त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अशाच पद्धतीन त्यांच्यानी दरवर्षी अकरा दिसांचा सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करतो इतकं जागी मागता आणि सार्वजनिक गणेश उत्सवांची शुभेच्छा म्हणजे सोपित गणेशन कॅम्पी शुभेच्छा सामाजिक कार्यात त्यांचा सहभाग असे त्यांच्याकडे मानतात ताल व अना disgव. कों हे गोििकात है जो कह भाक फमेरोट, हाव जाल हमेरोो तृर्टत, हीज़ीित जडात Ô mọi người ơi mọi người ơi mọi người ơi mọi người ơi mọi người